News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरमध्ये रक्तरंजित तांडव! अपहरणानंतर डोंगरात जिवंत जाळला. जिवंत जाळलं! पोलिसांसमोर चौघांची थरारक कबुली, रक्त गोठवणारं सत्य. तपोवन रस्ता परिसरातून अपहरण झालेल्या युवतीची थरारक हत्या उघडकीस आली असून अपहरण करणाऱ्या चौघांनी त्याला एमआयडीसी परिसरातील केकताई डोंगरात नेऊन जाळून टाकल्याची खळबळजनक कबुली पोलिसांना दिली आहे. वैभव शिवाजी नायकोडी, वय वर्षे एकोणीस, राहणार ढवण वस्ती, तपोवन रोड, सावेडी असे हत्या झालेल्या युवकाचे नाव आहे. बावीस फेब्रुवारी रोजी तपोवन रस्त्यावरील सलून दुकानाजवळील चारचाकी वाहनानं आलेल्या चौघांनी वैभवचे अपहरण केले. त्यातील एका आरोपीचे नाव लपका हे असून या घटनेबाबत सत्तावीस फेब्रुवारी रोजी वैभवच्या आईनं तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी तत्काळ तपासाची चक्रे फिरवत अनिकेत उर्फ लपका विजय सोमवंशी, वय वर्ष तेवीस, राहणार नव नागापूर, सुमित थोरात वय वर्ष चोवीस, महेश पाटील वय वर्ष सव्वीस आणि नितीन उर्फ नशि निशिकांत ननवरे वय वर्ष पंचवीस या चौघांना अटक केली. चौकशीत आरोपींनी तेवीस फेब्रुवारी रोजी वैभवला बेदम मारहाण करून केकताई डोंगरात नेले आणि पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशानं त्याला पेटवून दिल्याची धक्कादायक कबुली त्यांनी दिली आहे. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली असून आरोपींवर अपहरणाच्या गुन्ह्यात वाढीव खुनाचे कलम लावण्यात आले आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, तोफखाना पोलीस ठाण्याचे निरीक्षक आनंद कोकरे आणि एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या निघृण हत्येनं संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.